या या रा, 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 रा.
पायात टाकला होता चेंडू. Helicopter shot, what shot by Vikas.
आपल्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे ना. आपले वन के कंप्लीट झाले आहेत तुमच्या आशीर्वादाने. असेच आपल्याला प्रेम देत राहा तुम्ही. आणि आज आपले शिंदे गट आली सध्या फॉर्मलाच आहे, तुम्हाला तर माहीत आहे. सुपर एटमध्ये पोहोचल्यात ते वांजा साईडला, तिकडे मॅच आहे, आंबागाव असं काहीतरी आहे. आणि आता त्यांचा चौथा राऊंड आहे घेसरला. चला बघू आता. चला आता निघू आपण, पहिला घेसरला जाऊ आपण. फायनली पोहोचलो आपण मैदानावरती आणि मैदान बघू शकता तुम्ही, रोडलाच आहे मैदान, जास्ती आत लांब पण नाही आहे, रोडटाच मैदान. बघा मित्रांनो, आई गावदेवी चषक घेसर आणि तसेच ओपनिंग जोरी आपला पहिला विकेट पडलेला आहे मोरेश्वर.
Next match Kolegaon विरोधात उसरघर, त्यानंतरची मॅच असेल काटे विरोधात कंबारपाडा. आजचा पहिला दिवस आहे स्पर्धेचा, अगदी वेळेत सामने इथे संपन्न होत आहेत.
आणि आता सध्या हिमांशू आणि आकाश.
उद्घाटन होऊन AKASH MHATRE यांचं देखील इथे आगमन झालंय. सहर्ष स्वागत आपलं देखील या पण मंचावरती आपलं सहर्ष स्वागत. सरळ बॅटने काय फटका खेचलाय गोलंदाजाच्या डोक्यावरून, बॉल स्क्रीनच्या वरतून योगदान दिलं. मोरेश्वरने खातं उघडलं, परंतु तो जास्त काही करू शकला नाही. आई गावदेवी चषक दोन हजार चोवीस पंचवीस तर आकाशने आक्रमण केलं होतं, आता विकास करतोय.
शॉट आहे यार विकास.
ऑफस्टंपच्या बाहेरचा चेंडू खेचून मारलाय मिड विकेटला, सीमारेषा पार, षटकार, सहा धावा करण्यासाठी या.
बघा आता
पायात टाकला होता चेंडू, helicopter shot, what shot by Vikas. सत्याऐंशी धावा झाल्यात जय बागेश्वर रिची म्हात्रे प्रतिष्ठान देसाई टीमच्या.
सर घरचे प्लेअर भाई पतू बघा कसा पळाला, सनस्क्रीन लावतं, काला नको व्हायला, इंदा लगीन करत आहे ना, बरोबर आहे. ओके ओके बघ दुसरी मॅच खेळण्यासाठी मयूर म्हात्रे, मयूर म्हात्रे हा हितेश रेडी ना आपली दुसरी मॅच खेळायला? चला चला. आता आता देसाईवाले सर्व दुसऱ्या इकडे मॅच खेळायला चालल्यात. भाई आयोजकला घेतला ना भाई, चला लवकर चला, आपला राऊंड चालू होत आहे. मित्रांनो आता आम्ही एक राऊंड मारला हितेशीन घेसरला आणि आता आमची काल जिथे आमची पोरं पोचली होती आंब्याला, त्यांनी दोन राऊंड मारला होता आणि आता तिसरा राऊंड त्यांचा चालू होणार आहे. कोण जोर उसाटणेवाले आहेत, तिथे देखील तुम्हाला आता आपण मॅच बघायला भेटणार आहेत. सध्या शिंदे गटाच्या वाटीवरती लवकरच प्रवेश करणार शिंदे गटामध्ये, तुम्हाला लवकरच बघायला भेटणार आहे मोन्या.
मोन्या कधी प्रवास घेणार आपला लेफ्टी प्लेअर आहे आपला मोन्या. लवकरच शिंदे गटात त्याचा प्रवेश होणार आहे. भरले ना फॉर्म? चला. तो ऑलरेडी आम्ही खूप लेट झालोय तिकडं आणि नाहीतर आम्हाला पॅनल्टी लागणार आहे. तर त्यांनी अगोदर टायमिंग साडेचारचा दिलता, आता वाजल्या तीन, तर पोहोचतोय आम्ही लवकरच. आम्ही फायनली पोहोचलो आणि आमच्या अर्धे प्लेअर निघल्यात बॅटिंगला. आता आम्ही निघालो एकदम घाईमध्ये, कारण ग्राउंड चालू होईल, नाही तर पॅनल्टी लागेल. चला.
प्रत्येक दिवसामध्ये एक तरी असा उन्हाळ संघ भेटलाय की ज्यांनी
काय बोलता अजय भाऊ, बरे आहेत ना? बघू शकता आम्ही लेट आलो म्हणून आमच्या टीमला पॅनल्टी लागली आहे, एक ओव्हरची पॅनल्टी लागली आहे.
आपल्या सर्वांचं आम्ही इथे या स्पर्धेच्या माध्यमातून स्वागत करीत आहोत. पहिल्या इनिंगचा खेळ झालेला मित्रांनो, एकूण धावा बनल्या तेवीस. देसाईचे आमचे एक प्रसिद्ध युट्यूबर AKASH MHATRE यांनाही विनंती आहे की आपण देखील मंचावरती यायचं. इथे AKASH MHATRE एका प्रसिद्ध युट्यूबरचा मान्यवरांना विनंती करेन आपण देखील आपल्या पवित्र शुभस्थिती सन्मानित करूया. सन्मान केला जाईल एका प्रसिद्ध युट्यूबरचा, अर्थातच ज्यांनी देसाईमधील चालू घडामोडी आणि त्यानंतर अनेक साऱ्या युवकांना आपल्या कॉमेडीच्या माध्यमातून, आपल्या प्रेरणादायी व्हिडिओंच्या माध्यमातून ज्यांना इन्स्पायर केलं, असं आमच्यासाठी इन्स्पिरेशन असणारे व्यक्तिमत्व देसाई गावचे आकाशदादा म्हात्रे यांचा हा सन्मान आपण इथे पाहत आहोत. माईची उबदार शाल, प्रेमाचं प्रतीक पुष्पगुच्छ आणि या स्पर्धेची आठवण म्हणून त्यांना सन्मान चिन्ह देऊन इथे सन्मानित करण्यात येत आहे.
ओव्हर केलेलं आहे, एक ओव्हर आमची पॅनल्टी लागली ना, प्लस आम्हाला छत्तीस रनची पॅनल्टी, एक ओव्हर अख्खी ना, प्लस काय सर्कल दोन ओव्हर सर्कल पण केलेला. चला आता इथनं निघू आपण.
तर आता आम्ही हारलेलो आहेत.
अरे व्हिडिओ चालू कर. रस्ता बघू शकतो आणि हा गाव खास करून कुठल्या गोष्टीसाठी ओळखला जातो हितेश? कुठल्या? ताडीमाळी. खास ताडीसाठी ओळखला जातो आंबेगाव. चला आता आपण तर नाही पिऊ शकत ताडी, आपण आता माडी पिऊ. चला मित्रांनो तुम्हाला दाखवतो आंबे गावामध्ये कुठं तारी भेटतोय. ब्रिज आहे छोटासा, याच्या खालती इथे कुठं तारी भेटतं. आपले प्रेक्षक गेलेले आहेत तिथे आतमध्ये, प्लेअर नाही गेले आपलं, ते खाली बघायला गेले. आणि आता त्यांना भूक लागली, मग त्या इथं थांबू ना. ए रित्या पी ना थोडीशी. मोने मोने पी रे, मोने पी, मोने पी ना. हे मोन्या, मोन्याची एंट्री झाली आहे. उद्या परवा प्रकाश पक्ष प्रवेश करायचा आहे का? ए मयूर, मोन्याचा पक्ष प्रवेश का करायचा? भरले ना, त्याचा पक्ष प्रवेश करून घ्या. आमच्या जावाला आलेला आहे, घाला झोंबी आला रे. दादा काय दे स्पीकर ऑन कर. बाकी ते भूक लागली आमच्या पोरांना, पत्रावली कशी साफ केलेली आहे. तर झाला जेवण, आता आम्ही निघतो डायरेक्टली ए इथे शेठ शिंदेगट कामदार फडणवीस साहेब कुठे आहेत? फडणवीस साहेब निघले. हे फडणवीस साहेब निघले, फडणवीस साहेब. मोरेश्वर पाटील चर्चा करताना तारीवाल्याच्या. Let's go, let's go. या या रा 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 रा. ना तो मनालीच्या बाहेर का बरफ बरफ खाऊन आली, गोरा झाले बघ. ए रित्या, तो बरफ खाऊन आले मनालीच्या. चला आता आम्ही निघालो घरी, नाहीतर घेसरला जायला, कारण आमची मॅच आज होईल घेसरला, नाहीतर नेक्स्ट डे होईल. चला बघू आता काय होतं त्या. तो आता आपण आलो घरी आणि आता आपण ब्लॉग एंड करणार आहे. तुम्हाला कसा वाटला आपला ब्लॉग? आवडलाच असेल तर आपल्या चॅनलला शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला गाईज, बाय बाय.